तर मित्रांनो पाहू शकता आपल्या शेतामध्ये आज हार्वेस्टर आलेला आहे. तर मित्रांनो आज आपण गहू काढणार आहोत. तर मित्रांनो आपण दोन पद्धतीचा गहू लावला होता, एक टोकन पद्धतीचा आणि एक आपल्या बैलांनी पेरणी केलेला. टोकन पद्धतीचा गहू मित्रांनो आपण पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये लावलेला आहे, तेच गहू हे हार्वेस्टर काढत आहे. तर मित्रांनो पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये आपल्याला किती गहू होणार आहे हे तुम्हाला सांगतो आणि गहू झालेला पूर्ण तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो पंधरा गुंठे या क्षेत्रामध्ये आपण कोहिनूर या पिकाची लागण टोकन यंत्राने केली होती आणि दुसरीकडे दीड एकर क्षेत्रामध्ये बैलाच्या सहाय्याने पेरणी केली होती आपण ग्रीन गोल्ड या वाहनाची. तर मित्रांनो आपल्याला ग्रीन गोल्ड या वाहनापेक्षा बैलाच्या पेरणीपेक्षा टोकन यंत्राने जे उतार आलेला आहे ते एकदम चांगल्या पद्धतीचा असा उतार आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सुरेश. तर मित्रांनो पाठीमागे बघू शकता आपल्या टोकन पद्धतीतला गहू काढणं झालेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता यावेळेस एकही कवडीसुद्धा आलेली नाही आणि चांगल्या पद्धतीचा खणखणीत वाळलेला आपला हा टोकन पद्धतीचा कोहिनूर हा गहू पाहू शकता मित्रांनो किती चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. तर मित्रांनो गव्हाची लागण करताना कधी पण बैलावर गहू न पेरता टोकन यंत्रणा लावा. आम्हाला हा टोकन यंत्राचा उतार हा खूप चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. आणि तुम्ही तिकडं बघायला गेलं तर ज्या आपण बैलाच्या पद्धतीने पेरलेला जे गहू होता तिकडे आपल्याला दीड एकरमध्ये फक्त पंचवीस कट्टे झालेले आहेत आणि इकडं आपण टोकन यंत्राने जे गव्हाची लागण केली होती ते पाहायला गेलं तर मित्रांनो तुमच्या समोर ह्या पिशव्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आपल्याला पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये दहा पिशव्या झालेल्या आहेत आणि एक पिशवी साठ बासष्ट किलोची सहज भरू शकते. म्हणून सांगतो मित्रांनो कधीही लावताना टोकन पद्धतीने गहू नक्की लावा.